गोपाल बोल हरे गोपाल बोल बोल गोविंद. स्वागत आहे, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे आपला तिसरा दिवस, नाही हा तिसरा दिवस आग्र्यामध्ये, पण आपल्याला आज आग्र्यामध्ये नाही, आज आहे शुक्रवार. आणि लक्षात ठेवा, शुक्रवारी आग्र्याचं ताजमहल बंद असतंय प्रत्येक शुक्रवारी, त्यामुळं आज ताजमहल बंद आहे. तर मी सकाळी सकाळी निघालो, जवळपास दहा वाजायला लागलेत आणि मी इथून जाणार आहे आज मथुराला. आता रेल्वे आपली दहाची होती, रेल्वे रेल्वे सुटली, कारण सकाळी कपडे मी धुवायला दिले, ते धुवायचे कपडे आले नव्हते. तर जाऊया आता तिथून, बघूया, नाश्ता बिष्टा करूया आणि आपल्याला जायचं आज मथुरेला. आणि सकाळ सकाळी तेवढं काही मार्केटमध्ये माणसं दिसणं झालेत फक्त. आज जरा शुक्रवार असल्यामुळं काय मार्केटमध्ये थोडंसं थंडच राहणार आहे, कारण ताजमहल बंद आहे ना, टुरिस्ट पण एवढे काही येणार नाही. तर जाऊया पहिले इथून, आपल्याला मथुरेला जायला काय भेटतंय ते बघूया. आता इथे जवळच एक शाळा आहे, मी हॉस्टेलमध्ये राहिलेला. आणि बंदर <laughs> माकडाची कलाकारी बघा, कितकुशा वायर आहे, इंटरनेटचं वायर आहे वाटतं, पूर्ण दिसायला लागले. लाईटीच्या वायराच्या खांब्यावर कसं चालायला लागले, पूर्ण नुसत्या उड्या मारायला लागले, आताच खाली लटकू लागलं. <laughs> ए माकड आहे, आपण आपण मी माकड आहे, माकडाची जाते, माकडच राहणार. आणि समोरच शाळा आहे, शाळेचा असा आहे युनिफॉर्म आहे, मला मध्ये दिसायला लागले बा तुम्हाला शाळा. नहीं नहीं जाना नहीं मेरे को, कहा आज बंद है ताजमहल. नहीं नहीं देख के आया मैं. तर समोर बघायला लागलं शाळेतले माणसं यायला लागले, पोरायला लागले. आणि दुकान पण बंद आहे, पेठा स्टोअर पेठा पण बंद आहे. आणि जे माझ्या मागं बघायला लागलं हे रिक्षावाल्या, त्या रिक्षावाल्यानं गाडी पूर्ण वळून घेतली आणि मला चल म्हणते कुठं रेल्वे स्टेशनला. अरे बा रेल्वे गेली मी निघून, आणि काय म्हणणार आहे मग आता निघायला लागलं. मी आलो आता इथं पाठीमागं आग्र्याचा किल्ला आहे आणि समोरच जे आग्र्याचं आग्रा फोर्ट म्हणून जे रेल्वे स्टेशन आहे ते आहे, पण आपली रेल्वे तर गेल्या. आता आपल्याला इथून मथुराला गाडी बघावं लागणार आहे, कोणाला तरी विचारावं लागणार आहे गाडी कुठून जाते. उत्तर प्रदेशची अशी प्रकारची गाडी आहे, अशी घ्यावं लागेल मला तर वाटतंय. बघूया आता काय भेटतंय आपल्याला समोर जायला. ते चौकात आलो मी, काय चौकामध्ये गर्दीच गर्दी आहे. ही अशी उत्तर प्रदेशची गाडी अशी मला बघावं लागणार आहे कुठं लागते. योगी म्हणायची बस आहे, ती योगी म्हणायची बस आहे, ती आहे ती आपल्या आग्र्यामध्ये चालते. आणि इथं आहे हो उत्तर प्रदेशची परिवहन महामंडळ लिहिलेलं आहे परिवहन. तर उत्तर प्रदेश इथं बस स्टँड आहे, मला म्हणजे जाऊया. आग्र्याचं जे बस स्टँड आहे ते इथंच आहे, इथूनच आपल्याला गाडी भेटेल आणि बघूया मला जाऊन.
तिथे लिहिले बा उत्तर प्रदेश डेपो. <laughs> डेपो बी लय भारी बनवलं. दोन चार बस लागल्या आता आणि इकडल्या बी साईडला चिखल झाला पण पण ही बी झाले mathura लिहिले त्याच्यावर mathura आग्रा. तर कंटिन्यू चालत असेल जाऊया आपण मधामधी बसूया. उत्तर प्रदेश महामंडळ निगम लिहिले तर इथं बी बस लागल्यात आणि इथंच समोर आहे ते मेट्रो स्टॉप जे की समोर बघायला भेटेल तुम्हाला. आणि घाम यायला लागलाय आणि माझ्या पाठीमागू शकता अशी आपल्या महाराष्ट्र बस सारखीच आहे मथुराची जाणारी ही <laughs> उत्तर प्रदेशची परिवहन महामंडळ आपल्या याच्यासारखे दिसायला लागले. आणि पण आपल्या महाराष्ट्र महामंडळासारखीच आहे, फक्त थोडीशी क्लीन दिसायला लागले, थोडीशी चकाचक दिसायला लागली. आणि इथं बी आपल्या महाराष्ट्रासारखीच ट्रॅफिक लागले, कुणी बिन कुठून बी घुसायला लागले आणि इथं जरा जास्त दिसायला लागले मला. गाडी थांबल्या, टू व्हीलरवाले घुसायला लागले आणि फोर व्हीलरवाले तिथं थांबले. पूर्ण इथपासून पूर्ण तिकडंपर्यंत ट्रॅफिक लागले. पाच दहा ते पंधरा मिनटं थांबले, नंतर साडे अकरा वाजता राईट टायमिंगला निघाली गाडी. साडे अकरा त्याचं टायमिंग आहे. ते माणसं भरू नाही भरू काही संबंध नाही, फक्त साडे साडे अकरा वाजले की गाडी ब निघाली. भरलेत नंतर भरले नाही व थोडे दोन चार माणसं बसले आणि इकडून चालता आपण आता बघूया समोर कुठं जाते ते. एक ऑटोवाल्याने एवढी ट्रॅफिक केले, इकडं पण ट्रॅफिक बघा, <laughs> समोर ट्रॅफिक बघा. एक ऑटोवाल्याने कुठपर्यंत ट्रॅफिक केलं, ट्रॅफिकच ट्रॅफिक झाली. फक्त आपला बसवाला काही मागं सरकायला तयार नाही आणि ऑटोवाल्याला बी मागं सरकायला तयार नाही. दमादमानं पूर्ण ट्रॅफिक ट्रॅफिक झाली चालेल, पण आपल्याला जायचंय. तर तिकीट घेतलंय आणि हे काय आलं आपलं उत्तर प्रदेश परिवहन महामंडळाचं अठ्ठ्याण्णव रुपये तिकीट घेतलं. लय महाग आहे राव बघायला गेलं तर, कारण आग्र्याहून सत्तर किलोमीटर आहे, सत्तर किलोमीटरला शंभर रुपये घेतले. आग्रा ते मथुराला झाला अठ्ठ्याण्णव रुपये घेतले तिकीट. असं दिसतंय आपल्या महाराष्ट्र महामंडळासारखंच आहे. हे घेतलं तिकीट. तिकीट जपून ठेवा कारण खूप जास्त चेकिंग होते असं ड्रायव्हर म्हणतात ते. आणि समोर ट्रॅफिक चालूच आहे कंटिन्यू. आता गाडी थांबली इथे पेट्रोल पंपावर आणि पाच हजार रुपयाचं पेट्रोल टाका, पेट्रोल नाही डिझेल टाकायला लागले ते. इथे थांबले गाडी आणि जवळपास वीसशे किलोमीटर आला आम्ही आणि वीसशे किलोमीटर जवळपास एक घंटा लागला असेल, अर्धा ते एक घंटा एक घंटा लागला असेल जवळपास. तो राहिला पलीकडे हायवे जे की आग्रा mathura हायवे आणि अशी गाडी काही थांबल्या आपल्या पेट्रोल पंपावर गाडी पेट्रोल भरायला. अरे काय सांगा राव, युपीचे महामंडळ खतरनाक महामंडळ होतं राव. टाइम झाला जवळपास दीड वाजले तर जवळपास दोन घंटे लागले मला <laughs> कुठून यायला, आग्र्याहून मथुरेला यायला. बाप रे बाप, लयच खतरनाक गाडी होता. दोन घंटे लागले, दिमाग खराब झाला. आणि जे ड्राय ड्रायव्हर ड्रायव्हर शांत होता, पण ते कंडक्टर असते ना त्याने पिऊन आलं होतं सकाळ सकाळ दोन बाटल्या मारून आणल्या होत्या. तर पूर्ण बेवडासारखं आग्र्यापासून बसल्यापासून ते मथुऱ्यापर्यंत पूर्ण बोल लागलं बडबड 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 बड. मला डोकं खराब झालं नुसतं. शंभर रुपये तिकीट घेतलं, पंचावन्न किलोमीटरला दोन घंटे लागले, दोन घंटे दिमाग खराब झालं. मी म्हणलं सकाळी रेल्वे घेतले असते तेच परवडलं असतं. पूर्ण बोल आलं, बडबड कुठं आलं. आणि तशी बस साफ होते तेवढे, थुकलेलं काही नव्हतं म्हणजे आपल्या महाराष्ट्रासारखं. बाकी सीटा बिटा फाटलेल्याच होत्या. आणि आता गव्हर्मेंट बस म्हणलंच काय पिऊन आलता भाऊ, एकदम तुल्य होता. तर पोचलो मी मथुरामध्ये आणि बस जे मी हॉस्टेल बुक केले ते रेल्वे स्टेशनपासून जवळच होतं. मी जरा समोर आलो बस स्टँडपाशी. तर आता वापस मला इथून एक किलोमीटर वापस चालत जावं लागेल, माहीत नसतं ना. आणि ही इथं समोर बस स्टॉप आहे. ह्या मथुऱ्याचं साईडला पाणी साचलं आणि नुसतं घाण वासायला आहे. आणि हे बी व्हायला काय म्हणतात मशीन आंघोळ करायला मस्तपैकी. आणि ही उत्तर प्रदेश परिवहन मंडळ महामंडळ ही मथुऱ्याची असे लहानवाले आहेत ते मथुऱ्यामध्येच फिरतात, म्हणजे मथुरापेक्षा इथले इथे डिपोला. तर आता काय करूया, फटाफट दीड वाजला, फटाफट जाऊया आपण इथून हॉस्टेलला. आता चांगलं ऊन पडले राव, इतक्या पूर्ण गरमी गरमी होऊ लागले आणि थोडंसं आता जे वरचे ढग आहे ते बी कमी व्हायला लागले. हे माझ्या पाठीमागं आहे होमस्टे, जे की मथुरामध्ये आहे. जवळपास तीनशे चाळीस पन्नास रुपये घेतले पर डे. आजच्या दिवशी इथं होता. तर जवळपास मी दुपारी किती वाजता आलो, तर दोन एक वाजता आलो, पुन्हा आराम केला. आता चार वाजायला लागलेत आणि कडक ऊन पडले, दिसायला लागलं पूर्ण कडक ऊन पडले. तर जाऊया आपण कृष्णाची जन्मभूमी. चार वाजता मंदिर चालू होते, बारा ते चार वाजता बंद असते दुपारी, त्यामुळे मी काही गेलो नाही. आता चार वाजता ओपन झाला असेल तर जाऊया. आता हे आलो मी मेन रोडला. मगामध्ये इकडं मधामध्ये आपलं हॉस्टेल होतं आणि इथून जन्मभूमीला जायचे. पाच वाजायला लागले, खूप जास्त टाइम झाला नाही, अंधारा पण व्हायला लागला. तर पटापट आपण जाऊया जन्मभूमीला. तर <laughs> मी पण असं इलेक्ट्रिक ऑटोमध्ये घेतलाय आणि जन्मभूमीला जायला लागलो. बघूया किती वेळ लागते. एक एकच किलोमीटर आहे, जास्त लांबी नाही. आणि गाड्या यायला लागल्या तर जायला लागल्या. आता समोर सोडलं, ही रिक्षा आली तर ही रिक्षानं दहा रुपये घेतले माझ्याकडून आणि सोडलं मला इथं जन्मभूमीला. वरील लिहिले श्रीकृष्ण जन्मभूमी मधामध्ये. इथं चला दाखवतो तुम्हाला प्रजापती काय काय लिहिलं मधामध्ये, चला दाखवतो तुम्हाला. मधामध्ये आल्याच्या नंतर दोन्ही साईडला <laughs> जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये असते तसं दोन्ही साईडला दुकानं जे खरेदी करण्याचे, खाण्याचे, पिण्याचे, त्यानंतर माळाचे घेण्याचे, त्यानंतर देवाची मूर्ती घेण्याचे, सगळीकडे दोन्ही साईडला दुकानं आहेत आणि खूप जास्त गर्दी दिसायला लागली. तसं बघायला गेलं तर लांब लांबपर्यंत बघा दिसायला लागले का तुम्हाला, पुन्हा गर्दी गर्दी दिसायला लागली. आता माझा तुम्ही दर्शन करून आलो, जे जन्मभूमी आहे त्याच्या मधामध्ये श्रीकृष्णाचा जिथे जन्म झाला होता तिथे दर्शन करून आलो. आणि मधामध्ये कसल्याही प्रकारची मोबाईलची जी सुविधा आहे ती घेऊन जाता येत नाही. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वॉच असो किंवा घड्याळ असो किंवा हेडफोन असो किंवा त्यानंतर मोबाईल असो, सगळं तुम्हाला इथं ठेवावं लागेल, जमा करावं लागेल. इथे दोन रुपये प्रति म्हणजे मोबाईल मागं किंवा कोणती गोष्ट असू द्या, प्रत्येक गोष्टी मागं दोन रुपये, कोणती वस्तू असू द्या, म्हणजे चार वस्तू असले तर आठ रुपये, दोन घंट्यासाठी कमीत कमी त्याच्यावरती ठेवताना नाही. इकडं पूर्ण मोबाईल सगळे ठेवतात, इलेक्ट्रॉनिक्सचे आहेत हे दोन काउंटर. आणि त्याच्यानंतर जे बॅग ठेवायचे असले तुम्हाला तर इथं ठेवता येतात, जे की पाच रुपये किंवा दहा रुपये पर बॅग मागं घेतात आणि तिथून मग आपल्याला मधात चेक इन करून जातात येत. कसल्या प्रकारचे जे इलेक्ट्रॉनिक्स गोष्ट आहे किंवा बॅग बिग मधात घेऊन जाता येत नाही, इथं ठेवायला लागलेत बघा, दिसायला लागले का तुम्हाला. आणि बाकीचं तुम्हाला आसपासचं बी दाखवतो. हे पूर्ण संध्याकाळचं वातावरण आहे.
हा, तर इथं लिहिले श्रीकृष्ण जन्मभूमी, वरी प्रवेशद्वार बी लिहिले आणि मधात इथून जायचं आहे. तिकडे सगळे लॉकर आहेत आणि इथून मधात जायचं आहे. आणि इकडं राहण्याची बी सुविधा आहे, अं, निःशुल्क तिथे लिहिलं आहे बघा, निःशुल्क विश्रामगृह तिथं पण लिहिलं आहे. ते समोर दिसायला का निःशुल्क विश्रामगृह mathura, इथं पण राहण्याची सुविधा आहे आणि मधामध्ये तुम्हाला जाता येते. आणि जन्मभूमीच्या समोर आल्यानंतर इथं आहे पवित्रा कुंड. कुंड बघा किती मोठं आहे पाण्याचं साठवण्याचं. अरे बापरे, खूप जास्त मोठं आहे, दिसायला लागलं कॅमेऱ्यामध्ये, एवढं खूप जास्त मोठेचे मोठं आहे. आणि मधामध्ये पाणी पण आहे. मधामध्ये कारंजेचं जे शो होत असला तर लय भारी दिसलं असतं. हे का ते, अं, बघितले आपण जन्मभूमी, मधामध्ये तर मोबाईल घेऊन जाऊ दिलं नाही. तर आता द्वारकाधीशला जाऊया. मंदिर जवळपास एक ते दीड किलोमीटर आहे आणि सात वाजता बंद दाखवते ऑनलाईन बघितलं मी गुगलवर, तर जवळपास सात वाजता बंद जायचं आणि सव्वा सहा झालेत आता असे कुठं इतका पाऊस येऊ लागला, आता थोडा कमी झाला म्हणजे बंद झाला. तर आपण काय करूया, जाऊया. अं, द्वारकाधीश मंदिर आहे, एक किलोमीटर ते सव्वा किलोमीटर तर जास्त लांब नाही. आणि पोलीसचा जो मधामध्ये मंदिरामध्ये आहे ना, खूप जास्त पोलीसवाले थांबले होते, म्हणजे बंदुका घेऊन सगळे थांबले होते. सिक्युरिटी खूप जास्त टाईट आहे मधामध्ये तरी. आणि साईडला दुकानं जायला लागेल आपले, जसे आपल्या महाराष्ट्रात असे तसे जायला लागेल. आणि समोर ती आपली कमान, तिथून बाहेर जायचं आपल्याला, याच रोडनं समोर आहे द्वारकाधीशचं मंदिर. ही गाडी मला खूप दिवसापासून बसायची इच्छा होती आणि गाडीमध्ये बसूया. ही अशा प्रकारच्या गाडीमध्ये कधी बसलो नाही. बाया चालणार गाडी <laughs> एकदम भारी वाटायला लागले बा, एकदम टू व्हीलर <laughs> खूप जास्त भारी वाटायला लागले. दादा हाताना चालत जायला लागले. चला हो दादा, <laughs> गाडी भारी वाटायला लागली. आता भारी वाटायला लागले बा एकदम. मोबाईल बघूया. दादा बारिश आ गई तो क्या करोगे? हाँ, बारिश अभी चलाते चलाते समय बारिश आ गई तो साइड में लगाएंगे या भीगते जाएंगे? हाँ वही बोला ना, पाऊस झाला तर असं चालेल चालेल. मला, मला तर पूर्ण वरी आहे कवर पाऊस लागू नये म्हणून. आणि दादाला दादाला खतरनाक चालू आहे, <laughs> लय भारी चालू आहे. मला लय हसू आलं. दाखवतो मी किती जवळून झाला आम्ही. आता गाडी बघा, इतक्या टच होऊन झाल्यात का नाही गाड्या, पूर्ण टायरला टायर टच होऊन झालं, इतक्या जवळून जायले. मला तर लय भी वाटायला लागले, कारण मी असं कधी कोणत्या गाडीमध्ये बसलो नाही ना सुरुवातीला. हे बघ गाडी, अरे बाप, पूर्ण टच होऊन राहिले एकूण एकाला त्याच्या एक एक दोन दोन इंचावून जात असताना एवढे जवळून झाले गाड्या.
त्या गाडीमध्ये थ्री व्हीलरमध्ये काय म्हणते, ऑटोमध्ये त्याला काय म्हणतात, तर त्याच्यामध्ये बसून आलं अं, दोन किलोमीटर जवळपास, दोन दीड किलोमीटर. चाळीस चाळीस रुपये घेतले, दिले मी चाळीस रुपये. जाऊ दे, बिचारा मेहनत करायला आहे, पुन्हा पुन्हाला कधी कधी चाळीस रुपये द्यावं लागते, तर दिले मी. आता द्वारकाधीश जे मंदिर आहे तिथे सोडले मला आणि जाऊया, पाय पडूया. जवळपास सात वाजता बंद होते मुलाला, सात साडेसातला बंद होते. आता जवळपास साडेसहा वाजले, तर अर्धा घंटा राहिले, एक वीस एक मिनटं राहिले, जास्त टाईम नाही राहिला. तर जाऊया, दर्शन करूया. आणि साईडला असे दोन्ही प्रकारचे, इथं पाऊस पडला बरं का तिकडे, पण अं, जन्मभूमीला पाऊस नव्हता, इथंच पाऊस पडला. मंदिरासमोर आलो मी आणि इथं लिहिलंय बघा, श्री राजाधिराज श्री द्वारकाधीश महाराज मंदिर. आणि इथं समोर मधामध्ये एंट्री आहे, इथं मधात जायचं आपल्याला. आणि दोन्ही साईडला गर्दी बघा किती गर्दी दिसायला लागली. आणि खाली चपला कशा पडल्यात, पूर्ण चपला चपला पडल्यात. आणि दोन्ही साईडला पूर्ण दुकानात दुकानात. जाऊया आपण मधामध्ये दर्शन करूया. आता मोबाईल अलाउड आहे का नाही माहीत नाही, बघावं लागणार आहे. गोपाल बोल हरे गोपाल बोल बोल गोविंद. द्वारकाधीराज द्वारकादासचं दर्शन झालंय. सहा वाजून पंचावन्न मिनिटाला दरवाजे बंद केले आणि लगेच आरती झाली. एकदम राईट टायमाला आलो मी, दहा मिनिटं अगोदर आलो असून सहा चाळीसला आलतो आणि सहा पंचावन्नला दरवाजे बंद केले, लगेच आरती केली. सात वाजता पूर्ण मंदिर बंद होते. तर झालं आता. आता इथूनच एक दोनशे मीटर विश्राम घाट, विश्राम घाटला जाऊया, बघूया तिथं काय भेटते. आणि दोन्ही साईडला दुकानं चालू झाली आणि मंदिर पूर्ण बंद झाले, पण मंदिरामध्ये लाईटिंग खूप भारी लावली होती. आणि रस्त्यावर कंटिन्यू हॉर्न वाजायला लागली, मग कान दुखायला लागले माझे हॉर्न ऐकून ऐकून. आणि इथंच समोर मंदिराच्या समोरच आहे विश्राम घाट, तर विश्राम घाटला जाऊया, बघूया काय आहे. गल्लीमधून उतरत उतरत आला, समोर दिसायला लागले विश्राम घाट, जवळच आहे, जास्त लांब नाही. इथं पण मंदिर दिसायला लागले आणि इथं आहे विश्राम घाट. मध्ये बोटमध्ये बसू देते का नाही माहित नाही, बघूया आपण बसू देते का नाही संध्याकाळच्या.
तर ही काय अशी विश्राम घाट, सगळेजण दिवे लावायला लागलेत, आरती करायला लागले.
जो जो आकर के कृष्ण ने उसको मारा.
स आणि वरी माकडं, माकडानं काय घेऊन गेले? अरे पुस्तक घेऊन गेले वरी. आणि ही विश्राम घाट संध्याकाळी सम समोर दिसायला ती यमुना नदी आहे. विश्राम घाटला आल्यानंतर बोट घेऊन आले आणि सव्वा सात साडेसात झाले तर आणि आरती बी होते साडेसातला. आता जायला लागला, शंभर रुपये तिकीट आहे मला आले. आणि इथं पूजा अर्चना बी चालू आहे. इथं मधाबाद दिसायला लागले तुम्हाला बघा, संध्याकाळी लागले आणि अजून अंधार झाला नाही, जवळपास साडेसातला होते आणि साडेसातला आरती पण होते. आता शंभर रुपये तिकीट घेतले. व अशी काही बोट आहे मधामध्ये बसायला लागले, जे काही फिरायला लागले पूर्ण. जेवढे इथं बारा घाट आहे, आठ दहा जेवढे घाट आहेत ते सगळे घाट फिरून आणणार. तर शंभर रुपये तिकीट आहे. बघूया आता जी आरती होत्या गंगेची त्याच्या अगोदर फिरून आणायला पाहिजे, एवढीच म्हणतो मी. तर आता बोट काढायला लागले बाहेर आणि साईडला पण आपल्या बोट आहे ज्याला काही इंजिन नाही आहे. बोट काढायला लागले बाहेर आणि दुसरा एकच आपला ड्रायव्हर आहे, बाकी कोण ड्रायव्हर नाही. काढायला लागले. आणि यमुनामध्ये फक्त आपला मोबाईल खाली पडू नये. भावना चालू केलं इंजिन. ओ भाई साहेब, समोर दिसायला लागला घाट दिसायला लागला. आणि मधात यमुनामध्ये थांबला, उतरला.
पानी ज्यादा है ना, इसलिए मोबाइल वाल गिर जाएगा.
ला यांची पण बोट भरली पण नाही काय घेऊन जायना झालं. अरे इथं संपले काय?
बारह घाट, बारह बारह घाट।
किनारे आओ, क्या बात है, यही रहो। देखो बजा रही है किनारे, वो कहाँ चढ़ गए
नहीं, इधर बैठ जाओ, इधर बैठ जाओ, यहीं बैठ जाओ, यहीं।
भैया? सामने से तो हटो।
बैठो बाबू, इधर बैठो, बैठो इधर।
खड़ी हो जाती।
तर त्या बोट होती, त्या बोटमध्ये आरती केली आम्ही. पूर्ण जण थांबला होता आणि इथे देवाची आरती लावलेली आहे. अं, विश्राम घाटवर आता आरती केली आणि वापस जायला आलो. खूप चांगले भारी वाटलं. पहिला टाइम, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता. आणि त्याच्यामध्ये मी अं, याच्यामध्ये बोटमध्ये बसून अं, आरतीचा जे अनुभव घेतला तो खूप भारी वाटला. आणि आरती पाच जण जे ब्राह्मण होते, पाच जण पूर्ण अं, यमुनाची आरती करू लागले, तो खूप भारी भारी होता. आणि जर तुम्ही संध्याकाळी येत असला तर विश्राम घाटला शंभर टक्के या. आणि बोटमध्ये बसा. शंभर रुपये दिले त्यांना, दहा एक मिनटं उगं मनायला फिरून आलं, कारण संध्याकाळी झालं होतं. पण जी आरती होती ते पैसे वसूल झाले. तर झालं आता आरती गेलं आणि हे पूर्ण विश्राम घाट आणि पूर्ण धीराजरा समोर सगळं बघितलं. आता जाऊया इथून वापस. आणि संध्याकाळी लाईट बघा चारीकडे दिसायला लागले, पूर्ण लाईटच लाईट दिसायला लागले. आणि समोरच अं, आपल्याला काय दिसते का घेण्यासारखं? बाकी घेण्यासारखं काय, कारण सगळं महाराष्ट्रात तर सगळं देवस्थानापाशी भेटेल.
हा, वापस आलो मी अं, जे कृष्ण जन्मभूमी आहे तिथं. संध्याकाळच्याला तुम्हाला एकदा दाखवतो. दिवसात दाखवलं दुपारी जेव्हा लाईटिंग नव्हती, आता लाईटिंग लागली बघा कसं भारी दिसायला लागले. मला दाखवून जाऊन समोर दिसायले हेच मंदिर आहे दोघं दिसायला लागले ते समोर. आणि संपूर्ण लाईटिंग लावले, संध्याकाळी पूर्ण चमकायला लागले. मधामध्ये मोबाईल तर घेऊन जात नाही. साईडला पण बघा पूर्ण लाईटिंगच लाईटिंग लावले. मंदिरामध्ये आल्याच्या नंतर साईडला तुम्हाला दाखवतो, आता दाखल नाही. शंभर रुपयाचं असं एक कुपन भेटते जे की जेवायला थाली भेटते इथं. साईडला दिसायला लागले अशा प्रकारचं हॉटेल आहे. बाहेर गेल्यानंतर दाखवतो, आता मदत आलो मी डायरेक्ट बाहेर गेल्यानंतर दाखवतो. आणि शंभर रुपयाला संध्याकाळी दहापर्यंतचा टायमिंग. शंभर रुपयामध्ये काय काय भेटते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर ही आता आपली थाळी आली आपल्याला, अं, त्याच्यामध्ये डाळ दिल्या, रायता दिलाय, त्यानंतर खीर आहे, अं, काकडी आहे, त्यानंतर आलूची भाजी आहे आणि ही ह्याची भाजी आहे, म्हणजे जे जाऊ दे असं काय ते भाजी. तर असं पूर्ण प्लेट आहे आणि राईस आणि रोटी आणायला लागले ते अजून. समोरच मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरच लिहिलं बघा भोजनालय, तिथं भोजन करा तुम्ही, एक नंबर आहे जेवण. आणि ते समोर वर मंदिर आणि आपण चालला वापस जेवण करू. आणि संध्याकाळची लाईटिंग ते एक नंबर दिसायला लागले. आता जेवण झालंय आणि जेवण झाल्याच्या नंतर जेवण खूप चांगलं भेटलं बरं का. त्याच्यामध्ये रायता होता, त्यानंतर आपलं बासुंदी असते बघा, बासुंदी एक होते आणि चपात्या ज्या रोट्या होत्या ते अनलिमिटेड, तुम्ही किती खाऊ शकता, राईस बी किती खाऊ शकता आणि फक्त रायता आणि जे बासुंदी ते खाऊ शकत नाही बाकी, म्हणजे ते डबल मागू शकत नाही. बाकी सगळं जेवण झालंय. आता वापस मी रूमकडे निघायला लागलो. संध्याकाळी बघा समोर दिसायला लागली जन्मभूमीचे जी कमान आहे. तर आता आलो हॉस्टेलपाशी, उबर बुक केली होती, तीस रुपये टू व्हीलरवाल्याने घेतले. तर आता हॉस्टेलपाशी आलो आणि हा व्हिडिओ परत ठेवूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Pravasi Ajay.